सुंदर आणि देखणं रूप या कार्यक्रमाला प्राप्त झालेले आहे. तुम्ही आम्ही सर्वच जण तर स्वतःसाठी एकदा आणि आप्पासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. असं म्हटलं जातं की माणसानं सोन्यासारखं असलं पाहिजे, परंतु मला असं वाटतं की माणसानं व्हायचं असेल तर परीस व्हावं, कारण परिसाचा एक गुणधर्म असतो. परिसाचा स्पर्श लोखंडाला जरी झाला तरी त्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आणि अगदी त्याच प्रकारे ज्यांना ज्यांना सन्माननीय आप्पासाहेब जाधव साहेबांचा सहवास लाभलेला आहे त्यांच्या सुद्धा जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. हा एक इतिहास आहे. आता माजलगाव मतदारसंघाचं रणधुमाळी आपल्या सर्वांना परिचित आहे. जवळपास भरपूर उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रचाराचा मेळ, मतांचा खेळ आणि पैशाचा खेळ सुद्धा चालू आहे. परंतु सर्वसामान्य माणूस या दलदलीतून बाहेर काढायचा असेल तर कुठेतरी आपल्याला एका योग्य उमेदवाराची निवड करावी लागेल आणि पाठिंबा द्यावा लागेल. याकरिता आजचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आता मध्यंतरी बऱ्याच दिवसापासून सर्वांना एक वाटलं की बाबा आप्पासाहेब जाधव शांत आहेत, शांत आहेत, त्यांचं पद गेलं, सगळं गेलं, परंतु त्यांना कदाचित माहीत नसावं, त्यांनी आजची गर्दी पाहिली तर त्यांच्या लक्षात येईल आप्पा भी क्या चीज है. कदाचित त्यांना माहीत नसेल की वादळापूर्वीची शांतता काय असते आणि वादळ काय असतं. हे जर पाहायचं असेल तर येणाऱ्या तेवीस तारखेला विजयी उमेदवाराच्या गुलाल असणाऱ्या मिरवणुकीत जेव्हा आप्पासाहेब दिसतील तेव्हा खऱ्या अर्थानं त्यांना चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. आदमी ना कद से बड़ा होता है, न पद से बड़ा होता है, जो मुसीबत में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. आणि अगदी तुमच्या आमच्या कसल्याही प्रकारच्या अडचणी असू द्यात, त्या ठिकाणी सदैव सोबत असणारं आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजेच आप्पासाहेब जाधव. आता अगदी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताचं राजकारण कुणी करत नाहीये हे आपल्या सर्वांना माहित आहे. परंतु अगदी कुणाच्या डीपीचा प्रश्न असू देत, लेकरांना कुठं कॉलेजची ऍडमिशनचा विषय असेल, शाळेची फीस असेल किंवा आणखी पाण्याचा प्रश्न मधल्या काळामध्ये खूप मोठा गंभीर होता, मध्यंतरी ऊसाच्या प्रश्नाचा गंभीर प्रश्न होता, त्यासाठी एकही उमेदवार, आजचे जे भावी उमेदवार आहेत, आजी माजी सगळेच, त्याच्यामध्ये काही कुणी समोर आलं नव्हतं, कारण ती दानत असावी लागते आणि ही दानत फक्त एकमेव या माणसामध्ये. हे काय मला वाटतं आपल्याला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. आता त्या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, कारण माणसाचं काम तेवढं सुंदर आहे. साहेब, खरंच तुमचं काम खूप छान आहे, कौतुकास्पद आहे आणि मी या व्यासपीठावरून आपल्याला आश्वस्त करतो की काळजी कर करू करू नका, सब्र का फल बडा मीठा होता है. येणाऱ्या काळात नक्कीच तुम्हाला अच्छे दिन आल्याशिवाय राहणार नाही.
त्या ठिकाणी अनेक जण येतात, आपल्याला आश्वासन देतात, परंतु तुम्हाला माहित आहे प्रेमामध्ये केलेले वादे आणि निवडणुकीत केलेले वादे सगळे हवाई फायरिंग असतात, ते काय खरं होत नाही, काय नाही. परंतु या ठिकाणी मी आपल्याला अजून एक शब्द देतो की आप्पासाहेब जाधव हे ज्या माणसाला, ज्या उमेदवाराला पाठिंबा देतील तोच उमेदवार माजलगाव मतदारसंघाचा आमदार असेल. हे त्रिकालबाधित सत्य आहे. हे कालही सत्य होतं, आजही आहे आणि उद्याही आहे. म्हणून साहेब तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने सांगतो, तुम्ही जे बांधाल ते तोरण आम्हाला मान्य आहे आणि तुम्ही जे ठरवाल ते धोरण आम्हाला मान्य आहे. तुम्हाला मान्य आहे का सगळ्यांना? जरा जोरात चला, सगळ्यांना मान्य आहे तर काळजी करू नका. आपण सर्व सामान्य लोक आहोत आणि निश्चितपणे साहेब तुमच्या आमच्यासोबत कायम राहतील. आपण सर्वजण मिळून मिसळून काम करू. ज्यांना पाडायचं म्हणतील त्यांना पाडू आणि निवडून येणारा उमेदवार शंभर टक्के लीडनं निवडून आणू. या ठिकाणी माझं लांबत चाललेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बडेकर.